त्याचबरोबरीनं पुन्हा आपल्या विद्यापीठाचे सरळ बीटी वाण एकोणीस झिरो एक आणि एकोणीस झिरो दोन, एकोणीस झिरो एक दीड बाय एक फुटावर आणि एकोणीस झिरो दोन दीड बाय अर्धा फुटावर मी लागवड केलेली आहे. आणि तो प्लॉटसुद्धा एकदम चांगल्या स्थितीत आहे आणि चांगलं उत्पादन येण्याची अपेक्षा आहे. सरळ बीटी वाणाचा विशेष असा आहे की तेच बियाणं पुढच्या वर्षी आपल्याला वापरता येणार आहे. आणि जे हायब्रिड बीटी आता आपण ज्या बियाण्यामध्ये निवड केली, समजा आर्मीत असेल, आद्या असेल, वेद असेल, प्लॅटिनम असेल, महाबीची महाबीटी असेल, या सर्व वाणाची तीन बाय एक क्लोजर स्पेसिंग या अंतरावर लागवड केलेली आहे. आणि जेव्हा लागवड केली तेव्हा चाळीस दिवसानंतर पहिला एक स्प्रे चमत्कार या औषधाचा म्हणजे मेपिकॉट क्लोराईड याचा प्रति एक लिटर पाण्यामध्ये एक एम एल वापरला आणि दुसऱ्या फवारणीला तोच एक लिटर पाण्यामध्ये सव्वा ते दीड, म्हणजे ज्या प्रमाणात कपाशीची वाढ आहे, समजा जिथं जास्त जास्त वाढलेली झाडं आहे तिथं जास्त वापरलं, तिथं कमी वाढलं, तर अशा स्थितीमध्ये सध्या मी सर्वे केला, माझं पाणी केले असता मला एकरी पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन त्याच्यातून येण्याची शक्यता आहे. आणि जे दीड बाय अर्धा आणि दीड बाय एक या अंतरावर लावलेले आहे तिथंसुद्धा मला मी पाणी केले असता पंधरा क्विंटलचा आवरेज येण्याची शक्यता आहे. पण त्याच्यात जास्त येणं हे यासाठी महत्त्वाचं आहे की त्याचं बोंड खूप बारीक आहे, म्हणजे तीन ग्रॅमचं बोंड भरू शकतं आणि याचं सात ते आठ ग्रॅमचं बोंड भरू शकतं. तर सरळ वाण आहे आणि त्याची डायरेक्ट पेरणी केल्यासारखं लावलेलं आहे. तर त्या हिशोबानं ते पण एक संशोधन चांगलं आहे विद्यापीठाचं. पण सर याच्यामध्ये मी शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून काही आमच्या अपेक्षा तुम्हाला सांगतो की मेपिकॉट क्लोराईड वगैरे मारण्याच्या ऐवजी जर आपण यामध्ये असं संशोधन केलं की जसं सोयाबीनचं झाड पूर्णपणे शेंगावर येतं, लगेच वाळतं आणि लगेच हार्वेस्टिंगला येतं, तशा पद्धतीनं जर पूर्ण एकदाच बोंड आले, एकदाच वाढले आणि लगेच हार्वेस्टिंग मशीननं केली तर ते आमच्यासाठी फायदेशीर राहील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे रसशोषक किडे आहेत, जसं बीटीमध्ये आपलं महत्त्वाचं योगदान आहे आणि बीटी तंत्रज्ञान वाढल्यामुळं आमचा शेतकऱ्याचा दर्जा वाढला, त्याबद्दल आम सगळ्यातर्फे तुमचं अभिनंदन करतो. कारण त्यावेळेस फक्त तीन क्विंटल सर एकरी उत्पादन व्हायचं आम्हाला बीटी येण्याच्या अगोदर, आणि ते पण थंडी चांगली सुटली तर त्याची अपेक्षा, ओलावा पाऊस असला जमिनीत तर. पण आता कोरडवाहूमध्ये बीटी आल्यामुळं लवकर धारणा होऊ राहिली बोंडाची आणि लवकर त्यापासून उत्पादन चांगलं यायला लागलं. सात ते आठ क्विंटलपर्यंत सरासरी आम्ही पोहोचलेलो आहे. आणि आपल्या जिल्ह्याचा विचार केला तर प पन्नास टक्के वीस सॉईलमध्ये लागवड केली जाते आणि पन्नास टक्के लाईटमध्ये. लाईटमध्ये बीटी तंत्रज्ञान एवढं चांगलं आहे की पावसाच्याच पाण्यावर पीक येऊन जातं. तर त्यामध्ये लवकर येणाऱ्या जाती जर आम्हाला मिळाल्या, एक शंभर दिवसामध्ये समजा सोया कापसाचं वाण तयार झालं.